हातकणंगले मतदारसंघामधून तुम्ही उभे राहणार असं मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती, पण शेवटी राष्ट्रवादीने तो मतदारसंघ काँग्रेसला सोडला. राष्ट्रवादीची ताकद संपली आहे का तिथली?
अजिबात नाही, राष्ट्रवादीची ताकद संपलेली नाही. पण मागच्या वेळची आमचा अनुभव असा आहे की श्रीमती निवेदिताताई माने वहिनी त्या ठिकाणी उभ्या होत्या, त्यावेळी फार मोठ्या प्रमाणात राजू शेट्टींचं काम तिथं असणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी केलेलं होतं. त्यामुळं दोन्ही पक्ष एकत्रित आले तर राजू शेट्टींचा पराभव एक दोन लाख मतापेक्षा जास्त मताने होईल अशी परिस्थिती असताना मागच्या वेळी आम्हाला त्यात यश मिळालं नाही. पाच वर्षाच्या काळात राजू शेट्टींनी मतदारसंघासाठी कोणतंही काम केलं नाही. आम्ही जे मंजूर केलेली कामं आहेत तीच कामं स्वतःच्या यादीत घालून ते आता सगळ्या मतदारसंघात सांगायला लागलेत की मी ही कामं केंद्र सरकारकडून मंजूर करून आणली आणि याचं श्रेय माझं आहे. पण कोणत्या कामाला काय मदत केली आणि किती केली ही मी मी केलेली कामं जी असतील किंवा कोल्हापूर जिल्ह्यात हसन मुश्रीफ यांनी केलेली कामं असतील किंवा सतेज पाटलांनी केलेली कामं असतील, ही सगळी कामं मी केलेली आहेत असं आज सांगतायत. त्यामुळे लोकांना स्थानिक भ्रमनिरास झालेला आहे की आपल्या खासदारांनी दिल्लीहून फार मोठी मदत खेचून आणणं आपल्या खासदारांना शक्य झालं नाही. लोकसभेत फार मोठी संघर्ष करून त्या ठिकाणी केंद्र सरकारला एखादं धोरण राबवण्यासाठी त्यांना शक्य करता आलं नाही आणि त्यामुळं फक्त ऑक्टोबरच्या शेवटी राजू शेट्टी घराच्या बाहेर पडतात, थोडंसं आंदोलन करतात आणि स्वतःचं महत्त्व एकदा निर्माण करायचं आणि शेतकऱ्यांना जो दर मान्य नाही त्या दराला खाली नेऊन शेतकऱ्याला भुर्दंड पाडायचा. दीड महिना ऊस उशिरा गेला हा शेतकऱ्यांचा एक तोटा झाला, पण तीन हजार रुपये दर मागणाऱ्या राजू शेट्टीने सदाशिवराव मंडलिकांच्याकडे जाऊन बावीसशे रुपयेच दर मान्य केला आणि शेतकऱ्यांचा फार मोठा भ्रमनिरास झाला. त्यामुळे शेतकऱ्यांनाही आज लक्षात आलं की मागच्या चार पाच वर्षात आपल्या या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची वाटचाल ही अधोगतीकडे चालू आहे. आता आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रित येऊन आपल्या विकासाचा या मतदारसंघाचा प्रश्न पुढे नेणारा खासदार निवडून देऊ. आज इचलकरंजी शहर आहे, मँचेस्टर म्हणून त्याचा उल्लेख आपण करतो, हातमाग आहेत, पॉवरलूम आणि सगळे यंत्रमाग ऑटोमॅटिक लूम्स आहेत, त्यांचे नवे प्रश्न आहेत, तिथल्या सूतगिरण्यांचे प्रश्न आहेत, तिथल्या कामगारांचे प्रश्न आहेत. आमच्या त्या सगळ्या सहा जिल्ह्यातला एक शेतमजूर म्हणून घटक आहे, त्या शेतमजुरांचे वेगळे प्रश्न आहेत. त्या भागातला सगळ्यात लहान शेतकरी आहे, त्या लहान शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. त्या भागातल्या जलसंधारणाची कामं आहेत, त्या भागातल्या जल इरिगेशनची कामं काही आहेत. असे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांकडे राजू शेट्टींनी कधी फिरकलेच नाहीत. त्यामुळे एक साधारणपणे लोकांच्या मनात आता ही खात्री पटायला लागलेली आहे की राजू शेट्टी हे योग्य उमेदवार नाहीत आणि म्हणून यावेळी आपल्याला परिवर्तन दिसेल आणि कल्लाप्पाण्णा आवाडे काँग्रेसच्या चिन्हावर उभे आहेत तेच निवडून येतील अशी माझी खात्री आहे.
त्या मतदारसंघामध्ये कुठेतरी जातीची समीकरणं आता मोजली जात आहेत का? कारण दोघेही जे उमेदवार आहेत, म्हणजे आता राजू शेट्टी असतील किंवा कल्लाप्पाण्णा आवाडे, हे जैन समाजातून आहेत. ही जी फाईट झाल्यामुळे कोण जिंकेल असं वाटतं? कारण कल्लाप्पाण्णा आवाडे जरी जैन समाजाचे असले तरी लोकांमध्ये तितकंसं त्यांचं हे राहिलेलं नाही, कारण त्यांचं वय शहाऐंशी वर्ष आहे, ते किती काम करतील अशा पद्धतीची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या पार्श्वभूमीवर लोक त्यांना मदत करतील का?
असं आहे की कल्लाप्पाण्णा आवाडे पहिल्यांदा पूर्वी खासदार होते. त्यांच्या आयुष्यात त्यांनी अनेक सूतगिरण्यांचं काम उभारणीचं, कारखानदारीचं काम उभारणीचं, पूर्ण शिरोळ, हातकणंगले, इचलकरंजी या भागात फार मोठं काम त्यांनी त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे. दत्ताजीराव कदम यांच्यासारखं नेतृत्व होतं त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या राहून त्यांनी इचलकरंजी आणि त्या परिसरात फार मोठं काम केले. फार मोठा इतिहास कामाचा त्यांच्या आहे. आणि लोकसभेत देखील त्यांनी मागच्या वेळी निवडणूक लढवलेली होती, त्यावेळी ते लोकसभेतही उमेदवार होते, निवडून आलेले होते. त्यामुळं त्यांचा प्रभाव ओसरलेला नाही, उलटपेक्षा आज ते नव्या जोमानं कामाला लागलेले आहेत. राजू शेट्टींच्या नकारात्मक भूमिकेपेक्षा कल्लाप्पाण्णा आवाडेंचा सकारात्मक भूमिका आमच्या मतदारसंघाला पुढे नेईल याची खात्री आहे. आणि समाजाचं गणित हे त्या भागात अजिबात आहे असं मला वाटत नाही. उलट सगळेच राजू शेट्टी यांच्या कामाला कंटाळलेले आहेत. कारण मी मगाशी सांगितलं जसं आमचे खासदार ऑक्टोबरच्या वीस तारखेला सुरू करतात काम आणि नोव्हेंबरच्या तीस तारखेला त्यांचं काम बंद असतं, कारण त्यांचं प्रसिद्धी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी या महिन्या सव्वा महिन्यात करतात आणि परत महाराष्ट्रात कुठेही त्यांचं नाव ऐकू येत नाही. त्यामुळं मला खात्री आहे की यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आम्ही सगळे एकसंघ झालेलो आहोत. सारे पाटील यांचं वय वर्ष ब्याण्णव आहे आज, पण ते विधानसभेचे सदस्य आहेत. त्यामुळे वयापेक्षा आमच्या भागात कामाला जास्त महत्त्व आहे आणि जर काम कोणी करत नसेल तर त्याला घरी पाठवणारी जनता देखील आमच्या भागात आहे आणि म्हणून ते राजू शेट्टीला यावेळी घरी पाठवतील याच्यात माझ्या मनात शंका नाही.
कशा पद्धतीचं काम तुम्हाला आता अपेक्षित आहे? कुठला तुमचा मुद्दा असेल आता जो आहे तो?
असं आहे की हा सगळा मतदारसंघामध्ये शाहूवाडीसारखा, शिराळ्यासारखा डोंगरी भाग आहे. डोंगरी भागाच्या वेगवेगळ्या योजना केंद्र सरकारकडून आपल्याला खेचून आणायला पाहिजेत. पर्यटनापासून ते तिथल्या जलसिंचनापर्यंत अनेक वेगळे आपल्यासमोर आव्हान आहेत. फॉरेस्टचे काही प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल फॉरेस्ट्री, फॉरेस्ट डिपार्टमेंट राज्याचं आणि केंद्राचं यामधून आपल्याला विशेष काही कामं करायची आहेत. त्याचबरोबर या सगळ्या भागामध्ये एक मेजर प्रोजेक्ट आहे वारणेचा प्रोजेक्ट. त्याचबरोबर तिथं इरिगेशनचे आणि जलसंधारणाचे अनेक कामं आहेत. त्याचबरोबर हे सगळं जे आहे विशेषतः इचलकरंजी शहर हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने हे सगळ्यात मोठं आमच्या या मतदारसंघातलं वाढतं शहर आहे.
इचलकरंजी.
त्याला उद्याचा इचलकरंजी कसा असेल याचं स्वप्न समोर ठेवून काम करणारा नेता आपल्याला इचलकरंजी शहरात दिला पाहिजे. त्याचबरोबर याच मतदारसंघामध्ये आष्टा आहे, इस्लामपूर आहे, शिराळा आता नवीन नगरपालिका होते, तिकडे आमच्या पन्हाळ्यासारखी एक नगर थोडा डोंगरी भाग आहे पण किल्ल्याचा भाग आहे, पण तिथंही वेगळी परिस्थिती आहे. जयसिंगपूरसारखी नगरपालिका आहे, आमच्या वडगावसारखी नगरपालिका आहे, इचलकरंजी शहर आहे. ह्या सगळ्या भागामध्ये आम्हाला शहरातल्या लोकांचेही प्रश्न सोडवणारा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न धसाला लावणारा नेता पाहिजे आणि म्हणून कल्लाप्पा आवाडे यांची निवड होईल असं मला वाटतं.